आवाडा एनर्जी यांनी एक फार मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी सोलरमध्ये केलेली आहे मध्ये सॉरी मध्ये केली आहे त्यांचं नाव आवाडा ग्रीन एनर्जी आहे ते सोलर आणि ग्रीन पवन चक्कीचं काम करतात त्या पवन चक्कीमध्ये त्यांनी केलेली आहे आणि यातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामं निघत आहेत लोकांना रोजगार मिळतो आहे आणि म्हणून काही लोक ही कामं आम्हालाच द्या आम्ही म्हणू त्या रेटनेच द्या आणि नसतील द्यायची तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी वावरताना आपल्याला पाहायला मिळत आणि मग यातलाच एक प्रकार जो आहे साधारणपणे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी बारा साडेबाराच्या दरम्यान हे जे मसाजोग हो इथे आवाडा ग्रीन एनर्जीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले सुदर्शन घुले प्रतीक घुले असे सगळे जे काही आरोपी आहेत आरोपी त्या ठिकाणी गेले पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिविगा आणि मारहाण केली त्यानंतर तिथले सिनियर मॅनेजर प्रोजेक्ट मॅनेजर शिवाजीराव थोपटे हे त्या ठिकाणी आले त्यांना देखील त्यांनी के मारहाण केली आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की अशा प्रकारे हे येऊन मारहाण करत आणि हे गुले जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे थोडी मारहाण झाली आणि अर्थातच देशमुखांसोबत देखील अनेक लोक आले होते त्यांनी एक प्रकारे हे येऊन इथे जर दादागिरी करत असतील तर यांना धडा शिकवला पाहिजे या हिशोबाने त्यांना थोडा चोप दिला आणि त्याची त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की कशा प्रकारे हे गुले वगैरे दादागिरी करत होते आणि कशाप्रकारे त्यांना मार खावा लागला अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे नऊ तारखेला नऊ बारा दोन हजार चोवीसला संतोषांना हे चार चाकी वाहनातनं त्या ठिकाणी आपल्या गावी परत जात होते ते एकटेच होते कोणीच नव्हतं सोबत पेट्रोल पंपावर थांबले तिथे त्यांचे आत्ते भाऊ आहेत ते त्यांना दिसले त्यांनी त्यांना बोलवलं की चल माझ्यासोबत ते ड्रायविंग सीटवर बसले हे बाजूच्या जागेवर बसले आणि हे त्या ठिकाणून निघाले ज्यावेळी ते निघाले त्यावेळी टोल नाक्याजवळ काळ्या रंगाचे एक स्कॉर्पिओ आणि त्याच्या मागे हे अजून गाडी अशा या गाड्या त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होत्या यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साईडची कास फोडली त्यांना असं वाटलं की संतोषांना या बाजूलाच बसले आहेत पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलं आहे पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले त्या ठिकाणी ती कास फोडली त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गा गाडीमध्ये टाकलं आणि बराच वेळ पहिल्यांदा त्या गाडीमध्येच त्यांना मारहाण करत होते हे अशा प्रकारचं अशा प्रकारच्या तारा होत्या की ज्या तारांच्या अशा त्या गुंडाळून आणि जे पाठीवर सगळे व्रण दिसत आहेत ते याचे व्रण आहेत याने त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली त्याच्यानंतर पुढे त्यांना उतरवून मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळी असं लक्षात आलं की आता हे जिवंत नाहीत त्यावेळी त्यांना सोडून हे सगळे लोक पळाले आता या सगळ्या याच्यात सातत्याने सरपंचांचा भाऊ हा खुले यांच्या संपर्कात होता आणि तो घुले त्यांना सारखा सांगायचा वीस मिनिटात सोडतोय पंधरा मिनिटात सोडतोय अशा प्रकारे चाटे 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 सॉरी गुले गुले नाही चाटेच्या हा जो माणिक जयरा माणिक चाटे विष्णू महादेव चाटे पंचेचाळीस वर्षी विष्णू महादेव चाटेच्या संपर्कात होता तो सारखा सांगायचा सोडतोय पण त्यांनी त्यांना काही सोडलं नाही प्रचंड मारहाण त्यांना त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू आहे यात एकच फक्त सुरेश अण्णांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला कारण काही गोष्टी या रेकॉर्डवर ठीक असल्या पाहिजे म्हणून सांगतो की हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाळण्यात आले ही वस्तुस्थिती नाही आहे त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे पण डोळे जाण्यात आलेले नाही आहेत पण जो काही त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निगृढ अशा प्रकारची हत्या झालेली आहे आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही सहा तारखेची घटना झाली या सहा तारखेच्या घटनेवर एट्रोसिटी हा उशिरा का दाखल करण्यात आला त्याचं प्रामुख्याने कारण असं होतं की सहा तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपट्यांनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे तिथे अट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही चार दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ॲडिशनल फिर्याद अमरदीप सोनवण्याची दिली अमरदीप सोनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर अॅट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे ती म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे ही ज्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक जो काही असेल व विष्णू चाटे याच्या चा मोबाईल क्रमांक जो काही असेल या यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटांनी सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आबादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कुणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्या सोबत आहे यांच्यासोबत आहे साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल